नमस्कार. मी हा आज पहिला व्हिडिओ तयार करत आहे आणि तुम्हाला पाठवत आहे. जर काही चुकलं तर माफ करा किंवा माफ करताल अशी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद. तर हा पहिला व्हिडिओ मी जो आपल्याला पाठवत आहे, हा शेअर मार्केटची ओळख करून देण्यासाठी पाठवत आहे किंवा जी लोकं शेअर मार्केटमध्ये आत्ता प्रवेश घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी हा मी व्हिडिओ तयार करत आहे. ह्याच्यामध्ये कुठलंही जे फंडामेंटल ॲनालिसिस किंवा टेक्निकल ॲनालिसिस मी जे काही शेअरबद्दल सांगणार आहे त्याचा कुठलाही ह्याच्यामध्ये काही संबंध नाही आहे. तर जेव्हा पहिल्यांदी आपल्याला याच्यामध्ये शेअर मार्केटमध्ये प्रवेश करायचा असेल तर आपण बघतो की आता माझ्यासारखे जे सेवानिवृत्त लोक आहेत, आपली काही जी काही पुंजी आलेली असती ती आपण बँकेमध्ये ठेवतो. बँकेचे रेट ऑफ इंटरेस्ट हल्ली खूप कमी होत आहेत, 7% वगैरे आहे. तेव्हा आपल्याला वाटतं की आपल्याला आपली काहीतरी रक्कम अशी असावी की ज्याच्यात आपल्याला रिटर्न्स जे आहेत ते साधारण इयरली 10 ते 12 किंवा बँकेच्या रेट ऑफ इंटरेस्टपेक्षा जास्त मिळावीत, ही आपली अपेक्षा असते. म्हणून आपण शेअर मार्केटमध्ये पाऊल ठेवायचं ठरवतो. जेव्हा आपण शेअर मार्केटमध्ये पाऊल ठेवतो तेव्हा बरीच लोकं बरीच रेकमेंडेशन सांगतात आणि सांगतात की हा मल्टीबॅगर शेअर आहे, हा वर्षात दुप्पट होईल किंवा वर्षात तिप्पट होईल किंवा 3 महिन्यात 20% रिटर्न्स देतील वगैरे वगैरे वगैरे. जे टेक्निकल ॲनालिस्ट आहेत आणि फंडामेंटल ॲनालिस्ट आहेत हे प्रत्येक काहीतरी वेगळ्या हे प्रमाणे रेकमेंडेशन्स देतात आणि आपल्याला तोंडोपतोंडो हा मेसेज येतो. पण प्रत्यक्षात आपण जेव्हा इन्व्हेस्टमेंट करतो तेव्हा बऱ्याच लोकांना अनुभव असे येतात की आपण जी रक्कम ठेवलेली आहे एक वर्षाच्या हॉरिझॉनमध्ये, ते कॅपिटल पण आपलं सुरक्षित राहिलेलं नाही आहे. समजा 1 लाख रुपये गुंतवले तर आज त्याची किंमत 90,000 होते. तर ह्या लोकांसाठी मी एखादा शेअर सांगतो आहे. ही कुठली रेकमेंडेशन्स नाही आहे. मी सेबी रजिस्टर्ड ॲडवायझर नाही आहे. त्यामुळं फक्त एक माझा अभ्यासपूर्ण जो आहे हे आहे शेअर मार्केटमधला, तो मी आपल्याशी शेअर करत आहे. तर पहिल्यांदा जेव्हा आपण शेअर मार्केटमध्ये भाग घेतो तेव्हा असा शेअर निवडावा की जो मोनोपॉली शेअर आहे. मोनोपॉली म्हणजे काय, की तो ज्या सर्व्हिसेस किंवा ज्या कमोडिटीज विकतो या मोनोपॉली आहेत, त्याला कुठलीही कॉम्पिटिशन नाही आहे आणि त्याला या कंपनीशिवाय पर्याय पण नाही आहे.
तर अशा एक 10-12 कंपन्या आहेत की ज्या लिस्टेड आहेत शेअर मार्केटमध्ये, पण मला जी सगळ्यात पसंत पडते ती कंपनी आहे CDSL. CDSL म्हणजे काय? CDSLमध्ये आपण जे काही डिमॅट अकाउंट्स कुठल्याही आपण ब्रोकरकडे जे डिमॅट अकाउंट किंवा डिपॉझिटरीजकडे डिमॅट अकाउंट उघडतो, त्याचा मेंटेनन्स CDSLकडे केला जातो. तर ते आपले मेंटेनन्स चार्जेस प्लस आपले जे काही शेअरमध्ये ट्रान्झॅक्शन्स होतात त्याचा काही भाग हा रेव्हेन्यू म्हणून CDSLला जातो. त्याच्यामुळे CDSLचा जो रेव्हेन्यू आहे तो दरवर्षी वाढतोच आहे, कारण डिमॅट अकाउंट्स वाढत आहेत प्लस ट्रान्झॅक्शन्स वाढत आहेत. आता आपण गेल्या 3 वर्षाचा जर विचार करू तर साधारण 33% ॲव्हरेजनी गेल्या 3 वर्षामध्ये CDSLचा रेव्हेन्यू हा वाढलेला आहे आणि साधारण 26 ते 27% त्याचा नेट प्रॉफिट हा वाढलेला आहे. कारण काय, यांना दुसरी कुठलीही कॉम्पिटिशन नाही. आज कुठलीही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी उघडली, त्याचे शेअर्स जर ठेवायचे असतील तर त्यांना कंपल्सरी CDSLचा सहारा घ्यायला लागतो आणि तिथेच डिमॅट अकाउंट आपलं मेंटेन केलं जातं. तर हा एक ह्याचा रेव्हेन्यू आणि नेट प्रॉफिटबद्दल मी तुम्हाला सांगितलं CDSLबद्दल. आज याचा भाव साधारण 1500 1550 रुपयाच्या ह्याच्यामध्ये आहे. आपण जर गेल्या वर्षभरात याचा विचार केला तर हा शेअर साधारण 60% वाढलेला आहे. गेल्या काही दिवसात शेअर मार्केट जे आहे ते 15% जवळजवळ कोसळले, 10 ते 15% कोसळलं आहे. पण या शेअरची जी काही डिक्लाइन झालेला आहे तो अतिशय कमी आहे, म्हणजे साधारण 1 ते 1.5% असेल, त्याच्या उपर हा शेअर घसरला नाही आहे. तर मोनोपॉली स्टॉक्सचा हाच फायदा असतो की शेअर मार्केट कोसळलं तरी पण ह्या शेअर्सच्या किमती तेवढ्या प्रमाणात कोसळत नाहीत, पण जेव्हा पुढं जातं तेव्हा थोडंसं त्या प्रमाणात ते पुढं जातं. म्हणजे ज्याला इंडेक्सचा बीटा म्हणतात तो साधारण 1च्या घरामध्ये असतो जेव्हा शेअर मार्केट वरती जातं तेव्हा. त्यामुळे मला असं वाटतं की जर आपण पहिल्यांदी जर इन्व्हेस्टमेंट करत असाल तर या CDSLसारखा शेअर घ्या, किंवा मी घेतलेला आहे ते मी शेअर करतो, कारण मी कुठलीही ॲडव्हायझरी करत नाही आहे. माझं फक्त हा एक अभ्यासपूर्ण व्हिडिओ आहे असं समजा. आपल्या मुलासाठी पुढच्या 10 वर्षामध्ये 12% जर आपण ॲव्हरेज रिटर्न्स पकडले तर हा शेअर मल्टीबॅगर होईल. साधारण 10 वर्षानंतर आपल्या मुलांना ह्याचे तिप्पट किंवा चौपट रिटर्न्स मिळू शकतात. किंवा मध्येच आपला आजारपण आलं, 5 वर्षांनी काही आपल्याला रक्कम मिळाली तरी बँकेत जे 5 वर्षासाठी आपण जेवढं डिपॉझिट ठेवू, त्याच्यापेक्षा नक्कीच जास्त रिटर्न्स ह्याच्यात मिळतील. डिव्हिडंड पण गेल्या वर्षी जो 2 वर्षात CDSLनी दिलेला आहे, साधारण तो 10 रुपयाच्या शेअरला 1 रुपये 2 पैसे किंवा 1 रुपये 20 पैसे दिलेला आहे. त्यामुळं डिव्हिडंडचं प्रमाण पण जे आहे ते इतर कंपन्यांपेक्षा चांगलं आहे. हा माझा पहिला व्हिडिओ होता. काही चुका झाल्या असतील तर माफ करा. याच्या प्रतिक्रिया ज्या काही असतील आपल्या, त्या मला माझ्या व्हॉट्सअप वर.